मी लास्ट शो जो प्रवाहावरती केला होता तो होता बेदुणे 10 आणि त्यानंतर आता ऑलमोस्ट I think 10 वर्ष झाली असतील आणि आता डेली सोप करायला मी तयार झाले. मी फार नऊवारी साडी फार कमी नेसते, म्हणजे कधी डान्स परफॉर्मन्स असेल तर तेवढंच. खूप वेळ लागला आहे आणि माझ्यात फार पेशन्स नसतात कधी असं तयार व्हायचं असेल की, पण आज म्हटलं चला आज पहिली इव्हेंट आहे माझी या परिवारामध्ये. मी I am always grateful की thank you बाप्पा सगळ्यांनाच सगळं छान देतो, फक्त त्यावेळेस आपल्याला कळत नाही की हे जे दिलं नाही आहे ते कदाचित काही बेटरसाठी दिलेलं नाही आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम star pravah परिवार गणेशोत्सव 2025च्या रेड कार्पेटवर आली आहे आणि खरं तर आता एक अभिनेत्री आली आणि ती काय करणार आहे आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. सोनाली ताई माझ्यासोबत. ताई कशी आहेस?
मस्त आहे, खूप छान आहे आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी आता तेच म्हणाली की आल्यावर असा प्रश्न पडला की आता नेमकं काय घेऊन येणार आहेस, सो आता तिथूनच सुरुवात करेल की काय स्पेशल घेऊन येतेस?
स्पेशल तर नक्कीच आहे, फक्त काय आहे त्याच्यासाठी थोडं थांबावं लागेल, कारण ही मला खूप आनंद होतोय की प्रवाहाच्या या परिवारामध्ये मला जोडलं गेलं आहे आणि मला त्याचा खरंच खूप आनंद आहे. सो आता हा परिवार किंवा ही जर्नी आता कुठे जाते हे मलाही पाहायचं आहे आणि खूप एक्सायटेड आहे की प्रेक्षक त्याला कसा प्रतिसाद देतील. सो फार काही बोलू नाही शकत आहे, <laughs> पण येस, व्हेरी हॅपी की प्रवाहाचा पार्ट झालेली आहे.
काही वर्षांनी COMEBACK करताना काय विचार ठेवला होता डोक्यात की आता आपण पुन्हा एकदा जाऊन असं असतं ना की गेलो पाहिजे आणि आता ते गाजवलंच पाहिजे?
मी लास्ट शो जो प्रवाहावरती केला होता तो होता बेदुणे 10 आणि त्यानंतर आता ऑलमोस्ट I think 10 वर्ष झाली असतील आणि आता डेली सोप करायला मी तयार झाले. तर आता बघूया की कसं माझ्याच्याने ते शिवधनुष्य पेललं जात आहे, कशा प्रकारे जे काही मी करते ते माझ्याकडनं होतं आणि त्याला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळतोय.
धाकधूक होते की दडपण आलंय की एक्साइटमेंट आहे?
एक्साइटमेंट आहे की नक्की कशा प्रकारे रिस्पॉन्स मिळेल, तर खूप एक्साइटमेंट आहे, कारण नवीन आपण आयुष्यात नवीन काही काही करत राहावं असं मला वाटतं आणि त्या हिशोबानेच मी काहीतरी नवीन रूपामध्ये किंवा नवीन वेगळ्या एका काय म्हणतात ना गोष्टीमध्ये येते. सो ती कशा प्रकारे येणार आहे, काय असणार आहे आणि त्याला काय प्रतिसाद मिळणार आहे ह्याची एक्साइटमेंट आहे.
हे आम्ही पण जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. पण ताई, रेड कार्पेट म्हणल्यावर काय लुक करून आली, एकदम पारंपरिक एवढा सुंदर लुक केलाय. काय सांगशील लुकचं क्रेडिट कोणाकोणाला?
Thank you. लुकचं क्रेडिट माझी स्टायलिस्ट आणि हेअर मेकअप या तिघांनी आणि मी आम्ही मिळून असं ठरवलं होतं की गणपती बाप्पा आहे तर मी फार नऊवारी साडी फार कमी नेसते, म्हणजे कधी डान्स परफॉर्मन्स असेल तर तेवढंच, पण अदरवाईज इव्हेंट्सना वगैरे मी फार नऊवारी नेसत नाही. सो आम्ही असं ठरवलं की एक नऊवारी नेसूया आणि मला असं टिपिकल ग्रीन, मरून, पिंक असे न करता, म्हणजे ते छानच असतात पण मी फार ते केलेलं आहे, तर माझं असं झालं काहीतरी वेगळं करूया. सो आम्ही एक फुल गोल्ड असा एक लुक ठेवला.
आणि मग त्या अनुषंगाने ज्वेलरी सोराया ज्वेलर्सची माझी अत्यंत आवडते ते, सो ती ज्वेलरी आणि असा सगळा लुक सेट करून फायनली मी खूप कम्फर्टेबल आहे असं दाखवत मी इथे उभी आहे. पण मी खूप एका हेवी साडीमध्ये <laughs> उभी आहे आणि त्याचं वजन मला फार जाणवत आहे.
लुक करण्यासाठी, तयार होण्यासाठी किती वेळ घेतलाय आज खरं तर?
आज खूप वेळ घेतला आहे मी, खूप म्हणजे एरवी म्हणजे एक साधारण 1 ते 1.5 तासामध्ये मेकअप हेअर करून पटकन रेडी असतो नॉर्मल ह्याच्यासाठी. पण आज ही नऊवारी साडी, त्याचं ड्रेपिंग, हा असा हेवी मेकअप, हेअर, हे सगळं करायला ना लाज वाटते सांगायला, पण ऑलमोस्ट 3.5 आवर्स गेलेले आहेत. ओके.
पण आता हेअरचं एवढं कौतुक केलंस तर खरंच ते छान वाटतंय. एकदा फक्त प्रेक्षकांना वा, हे सुंदर असं केलं, म्हणजे वेण्या बांधून जे काय बांधण्यात आलं ते खूप कमाल दिसतं.
येस, म्हणूनच खूप वेळ लागलाय आणि माझ्यात फार पेशन्स नसतात कधी असं तयार व्हायचं असेल की, पण आज म्हटलं चला, आज पहिली इव्हेंट आहे माझी या परिवारामध्ये, सो काहीतरी खास छान तयार होऊन जाऊया.
पण गणेशोत्सवाची तयारी झाली आहे घरी?
माझ्याकडे ना गणपती नसतात आणि मला लहानपणापासूनच असं हे होतं की अरे यार, माझ्या घरी बाप्पा नाही, बाप्पा नाही. पण मग माझे मित्रपरिवार, माझी जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याकडे जाऊन मी सेलिब्रेशन करते. त्यामुळे मला फार घरी तर काही तयारी नसते. पण येस, खूप बिझी दिवस असतो, कारण 1.5 दिवसाचे गणपती, 5 दिवसा या सगळ्यांकडे जाऊन हजेरी लावायची असते, त्यामुळे फुल पॅक दिवस असतात.
येस, पण मला एक सांगता येईल, गणेशोत्सव म्हटलं ना आणि बाप्पा म्हटलं की सगळ्यांचं एक फ्रेंडचं नातं असतं.
बरोबर.
त्या मित्राकडे किंवा असं म्हणतो की आपण त्या फ्रेंडकडे काहीतरी मागितलंय आणि ते पूर्ण झालंय, अशी कोणती गोष्ट आहे?
I think जे जे काही मी मागितलं आहे किंवा जेही मागितलेलं नाही आहे ते मला बाप्पाकडनं मिळालेलं आहे आणि जे नाही मिळालं आहे समजा काही गोष्टी, तर त्याही मला दुसरं काहीतरी छान मिळावं यासाठी नाही मिळालेल्या होत्या. त्यामुळे मी I am always grateful की thank you बाप्पा, सगळ्यांनाच सगळं छान देतो. फक्त त्यावेळेस आपल्याला कळत नाही की हे जे दिलं नाही आहे ते कदाचित काही बेटरसाठी दिलेलं नाही आहे.
पण लेकीने आज काय कौतुक केलं, फोटो वगैरे काय काय पाठवून झाले?
लेकीने म्हणजे ती तर बिगेस्ट क्रिटिक म्हणतो ना तशी आहे ती. सो तिने काही काही खास टिप्पणी दिल्या विशेष, हां हां, की ही टिकली नाही चांगली किंवा आता हे गळ्यातलंच दुसरं एक होतं ते नाही, नाही, हे नाही जात वगैरे वगैरे. सो ते मुलींकडनं येतच ना. <laughs>
हो, पण आता मला असं वाटतं आज जाऊन तू खूप एन्जॉय करावा आणि लवकरच काय घेऊन येतेस त्याची आम्ही उत्सुकतेने वाट पाहतो आणि आम्ही बघतोय की काय येतंय नवीन हे. So thank you so much आणि all the.
नक्की. Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.